विनम्र अभिवादन करतो. यवतमाळ जिल्हा म्हणजे वसंतराव नाईकांचा हा जिल्हा आहे. मुख्यमंत्री कसा असावा त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे वसंतराव नाईक आहे. दुष्काळात जर मदत झाली नाही तर मी आत्महत्या करेन. मला वाटते जगाच्या पाठीवर मुख्यमंत्र्याच्या स्थानी असताना सुद्धा शेतकऱ्यासाठी एवढी कठोर भूमिका घेणारा या महाराष्ट्रातला आणि जगातला पहिला मुख्यमंत्री कोण असेल तर त्याचं नाव वसंतराव नाईक आहे. आणि आमचे आत्ताचे मुख्यमंत्री दुष्काळ पडलं तर कर्जमाफी करत, किती फरक आहे. एक एक मुख्यमंत्री म्हणत होते का आम्ही शेतकऱ्यासाठी आत्महत्या करू, आणि दुसरे मुख्यमंत्री म्हणते का दुष्काळ पडल्यावर पाय घासू घासू मेले तर करू. वा, उद्या ते येणार आहे यवतमाळात, त्याचे चले चपाटे स्वागत करणार आहे, आपले लोक त्याचे स्वागत करेल, शेतकरी त्याचं स्वागत करणार आहे, आणि ते दोन हजार शेतकऱ्याच्या छाताड्यावर पाय ठेवून आत्महत्या करणार. तुमची मानसिकता पहा कशी आहे. रोज या गावातला नाही तर त्या गावातला शेतकरी रोज एक ना दोन आत्महत्या करून मरतात, पण गावातले जे पार्टीचे गुलाम आहे ते नेत्यासाठी रोज नाचत असतात. दुःख त्या सरकारपेक्षा या नाचणाऱ्याचं जास्त आहे, हे आमचं दुर्दैव जास्त आहे. जे हरित क्रांतीचा आवाज ज्या यवतमाळमधून झाला तो आज आत्महत्यासाठी जास्त असणारा, अधिक अग्रण्य असणारा जिल्हा म्हणजे यवतमाळ असं नाव आहे. आणि याची आम्हाला काही लेनदेन नाही. एका राठोडनं ज्या वेदना मांडल्या त्या दुसऱ्या ज्या आमच्या सत्तेतल्या राठोडले कधी समज हा प्रश्न आहे. या राठोडले ह्या वेदना समजल्या आणि मंत्री असणाऱ्या राठोडले ते समजत नाही का? त्यांना शेतकरी महत्वाचा वाटत नाही का? मग मतापुरतीच आमची व्यवस्था करून ठेवली का? हे प्रश्न निर्माण होत आहे. हे आम्ही जे आमदार खासदार पाठवतो ते आमदार खासदार सत्तेचे किती आम्ही पाहतोय लालची त्यांना पडले असते, किती लालच त्यांना असतं, त्याचं एक मोठं उदाहरण आहे. आम्ही पाहतोय या भागातला आदिवासी मंत्री, आणि काल मला एक यवतमाळचं निवेदन आलं, एका हॉस्टेलमध्ये विद्यार्थी चार आहे आणि बेड तीन आहे. मग तो विद्यार्थी मला म्हणे का एका जणाला उभं राहून राहावं लागतं रात्रभर, ते तीन तास हा झोपते आणि मग तो तीन तास हा झोपला का तो तीन तास उठते, मग तो झोपते हा उठते, नाही तर म्हणे मग तिघांच्या अंगावर एक एक झोपते. वाह बे वाह.
पण या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी असताना आणि या जिल्ह्यातला मंत्री आदिवासी असताना आमची ही अवस्था आहे. हमने जात बोल के वोट मारा था, लेकिन जो जात बोल के चुन के आया वो हमारे जात का भी हुआ नहीं. यह अभी तक का इतिहास है. जे जातीचे आणि धर्माचे नाव घेऊन आम्हाला मत मारतं, हे हरामखोर कधी जातीचे झाले नाही. यांना मतं घेणं जमतलं जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं. पण आम्ही पाहतो सगळ्या जातीतले लोक आमदार, मिनिस्टर, मंत्री, खासदार आहे, पण त्या जातीच्या नाही तर बाजूच्या गरीबाच्या माणसाचं भलं झालं नाही. तुम्ही जातीचं तर लई दूरची गोष्ट आहे. ये तो चुनाव की रीति है, ये तो चुनाव जीतने का शस्त्र है. धर्म और जात के नाम पर चुनाव इजी, बहुत आसानी से जीता जाता है. ये हमारे सब राजकारणी लोगों को समझा, पण ते तुम्हाला समजलं नाही याचं दुःख जास्त. तुम्हाला कधी समजलं? तुम्हाला अजूनही समजणार नाही, कारण हे फडणवीसला माहित है कि तू कितना भी चिल्ला बच्चू कडू, मैं इनके हाथ में जात का झंडा जब दे दूंगा ना तो ये किसान का झंडा छोड़ने वाले हैं. टाळ्या वाजवता का तुम्ही? मग तुम्ही सांगितलं वा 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 वा, हे बरोबर बोलला का शेतकरी महत्वाचा नाही, आम्ही शेतकऱ्याचा झेंडा सोडून देऊन जातीचा असा घट्ट पकडू का झेंडा पकडता पकडता आमच्या त्या पाचही बोटातून रक्त आलं तरी बेहतर, हम मर जाए तो भी कबूल है, लेकिन मैं जात और धर्म का पार्टी का झंडा नहीं छोड़ने वाला. मर जाना कबूल है, लेकिन जात और पार्टी हमारी नहीं छूटने वाली है. बच्चू कडू तू कितना भी चिल्ला, हम सुनने में तो इतने माहिर है, लेकिन करने में तेरे साथ नहीं है. तेव्हापासून मला तुमचं एवढं भीती वाटते, मी सरकारला भेट नाही, पण तुमच्यात लई रहमान किडा आहे, तो कधी बाहेर निघत नाही.